हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण आहे ना Sambhar recipe करणार आहोत. मी इडल्या बनवणार आहे. इडल्याची रेसिपी दाखवलेली आहे. आता मी सांबर दाखवत आहे तुम्हाला. त्यासाठी एक तूर डाळ मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, एक मोठी वाटी. त्यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, लसूण, आलं, ही फरसबी म्हणजे बीन्स आणि एक वांग. तर शेवगा नाही, शेवगा पण घातला तरी चालतो, ते पण छान लागतो. आता पहिलं बघा मी हा घेवडा कट करून घेते. भरपूर अशा भाज्या घातल्या ना सांबरमध्ये तर छान लागतो. आता मी कांदा चिरून घेते. आपण डायरेक्ट आता कुकरमध्ये सांबर लावून घेणार आहोत. पहिले डाळ शिजवून घेणार नाही आहोत, डायरेक्ट लावणार आहोत. आता टोमॅटो चिरून घेते. एक टोमॅटो, एक कांदा, थोडीशी फरसबी, आलं, लसूण, कढीपत्ता, वांग. आता हे आलं आणि लसूण किसून घेते. आलं आणि लसूण जरा थोडंसं एक दोन पाकळ्या जास्तच घाला, म्हणजे छान लागतं. आता हे वांग पण मी चिरून घेते. हे पहा, वांग्याच्या पण मोठी मोठी फोडी करून घेतला. आता आपण तर हे पहा, कुकर गरम झालेला आहे. त्याच्यात तेल घालून घेतले आपण. आता तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण मोहरी घालूया, जिरं घालायचंय. जिरं मोहरी तडतडले ना तर कढीपत्ता घालायचा आहे. आलं लसूण पेस्ट घालूया. कांदा घालायचा आहे. कांदा परतून घ्यायचा आहे. हे पहा, फरसबी घालायची आहे, टोमॅटो घालायचा आहे. छान असं आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. आपल्याला पुन्हा काय फोडणी द्यायची गरज नाही, आताच करून घ्यायची डायरेक्ट. झटपट सांबर तयार होतो मग. कांदा टोमॅटो जरा बऱ्यापैकी होऊ द्यायचा आहे, मग वांग घालूया. हे पापड बऱ्यापैकी झालेलं आहे आपलं. हे कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंतच करायचं आहे आपल्याला. हे पहा, वांग पण चांगलं परतून निघालेलं आहे. आता मसाले घालून घेऊया. त्यात हळद घालायची आहे, घरचं थोडं लाल तिखट घालूया. हे बघा, सांबर मसाला घालणार आहोत आपण. हा सुहानाचा सांबर मसाला आहे, खूप छान टेस्ट लागते याने. आपण एक पाकिट घातलेला आहे. छान असं आता परतून झालेला आहे. आता आपण ही तूर डाळ घालून घेऊया. आता पाणी घालून घेऊ. हे पहा, पाणी घालून घेतले आपण. हे पहा, आता आपला हिंग घालायचा राहिला होता, हिंग घालूया थोडा चिमूटभर. मीठ घालायचे चवीनुसार. कोथिंबीर घालू. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हो, हे पहा आता लाईट गेली त्यामुळे दिसत नाहीये. आता कुकरचं झाकण लावतीये आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 ते 4 शिट्ट्या झाल्यावर दाखवते तुम्हाला पुन्हा. हे पहा आता सांबरची कुकर होईपर्यंत आपण कुकरला लावलेला आहे सांबर, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. हे बघा मिरच्या घातल्या, खोबरं घालायचे, 6-7 मिरच्या घातलेल्या आहे आणि एक नारळाचं खोबरं घेतलेलं आहे मी. लसूण घातलाय 5-6 पाकळ्या, थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे कशासाठी घालायचं म्हणजे जरा मिळून येते ती चटणी, नाही तर काय होतं पाणी पाणी किती पडतं खोबऱ्यातलं. आणि ही कोथिंबीर, आता ही कोथिंबीर, आता हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. हे पण आपलं मीठ घालायचं राहिले, चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता बारीक करून घेते. हे पण आपली चटणी झालेली आहे बारीक करून, एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याला आपण चटणीला फोडणी देऊ, तडका देऊया. तेल गरम करण्यासाठी ठेवते. हे पहा मी आता तेल गरम करून घेतलेलं आहे. थोडीशी मोहरी घालू एक चमचा, कढीपत्ता घालूया. आपली चटणी तयार झाली आहे आता. इडलीसाठी किंवा इडलीसाठी आप्प्यासाठी छान अशी ही चटणी लागते इडली बरोबर. आपली चटणी तयार. हे पहा आपला कुकर तयार झालेला आहे सांबर. हे पहा किती छान असं टेस्टी एकदम सांबर झालेला आहे. सांबर आणि चटणी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी सांबर आणि चटणीची आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. नवनवीन रेसिपी मी टाकत असते, तर तुम्ही ते पाहू शकता. त्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सांबर आणि चटणीची रेसिपी तयार.